आहेत. प्रत्येक जिल्ह्यातला जो काही आम्हाला डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुपूर्त केलेला आहे. तिथं स्क्रुटिनी होईल. त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील, काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्येच अपात्र झालेले असतील. हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे. याला आम्ही बायफर्केट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवल पासून करत आहोत. त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील ज्या कदाचित पात्र असतील, पण ते डेटामध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या स्क्रुटिनीमध्ये बाद झालेले असतील. त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचं अकाउंट नसेल त्यावेळेला, म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं असावं, पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या कॅटेगरीज आहे यानुसार स्क्रुटिनी होईल आणि मग त्याच्या बाबतीतला जो योग्य तो निर्णय आहे तो होईल. मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही.
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सरकारने लाडकी बहीण योजना संदर्भात खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या आता पात्र ठरणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्वाची खुशखबर जी की 15 ऑगस्ट 2025 ला आदिती तटकरे मॅमनी दिलेली आहे. तर ही न्यूज का बरं देण्यात आली आहे त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. लाडक्या बहिणींचे काही प्रश्न सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक्सप्लेन करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल आणि ही सगळी माहिती खरी असणार आहे. सोबतच मी आदिती तटकरे मॅमनी या 15 ऑगस्ट निमित्ताने म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने काय काय बोललं तोही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत पैसे मिळालेले नाहीये जून आणि जुलै महिन्याचे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, आपला डिस्ट्रिक्ट टाका. तुम्ही जर बघितलं असेल, काल आपण एक व्हिडिओ घेतलेला होता, काल म्हणजे आज सकाळीच आपण तो व्हिडिओ घेतलेला होता आणि जिथे मी तुम्हाला सांगितलं होतं की अपात्र बहिणींचे पैसे येण्यास सुरुवात होईल गणपती किंवा गौरी पूजना दरम्यान. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आणि या व्हिडिओला तुम्ही इतक्या बहिणीपर्यंत पोहोचवलं जेणेकरून सरकारला आपला निर्णय बदलवायला तुम्ही भाग पाडलेला आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, आपण युनिटीमध्ये एकत्र आलो तर युनिटी is a strength, म्हणजे आपल्या एकतेमध्येच काय ताकद आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणतो लाडक्या बहिणींनो की व्हिडिओला प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा जेणेकरून सरकारला आपले निर्णय बदलावे लागतील. याच्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवतोय आणि प्रत्येक लाडक्या बहिणीच्या मनामध्ये असलेले प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे किंवा याला उत्तर देणार आहे. तर बघूया काय झालं की जून आणि जुलै महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये 27 लाख बहिणी अपात्र ठरल्या, बरोबर, आणि जुलै महिन्यामध्ये 50 लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजेच हा आकडा कितीपर्यंत गेला आहे? 77 लाखांपर्यंत हा आकडा गेलेला आहे. इतक्या बहिणींना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये. आणि जर तुम्ही बघितलं असेल आदिती तटकरे मॅमचं भाषण, तर त्या आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलेलं आहे की या ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांना पात्र ठरवणार आहेत. तर मी काही प्रश्न आणलेले आहेत, हे प्रश्न तुम्हाला मी समजून सांगतो. तर पहिला प्रश्न मी तुमच्याकडे घेऊन आलो आहे की या अपात्र बहिणी पात्र ठरतील का? याचं उत्तर आहे यस. याचं उत्तर काय? हो, की अपात्र बहिणी पात्र ठरणार आहेत. मग सर सगळ्याच ठरतील का? तर नाही, सगळ्याच ठरणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, कारण की पडताळणी होणार आहे.
पडताळणी होणार म्हणजे होणार, पडताळणी होणार म्हणजे होणार. आणि ज्यांची पात्रता असेल, जे योग्य असेल त्यांनाच ती काय मिळणार आहे, अपात्र बहिणी पात्र होणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पात्र असेल तर तेच पात्र होतील. पहिला प्रश्न संपला. दुसरा प्रश्न की पडताळणी कोण करणार आहे? पडताळणी कोण करणार आहे? तर सरळ सांगितलं आहे अंगणवाडी सेविका. अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून प्रत्येक अपात्र लाडक्या बहिणींची काय होईल, पात्रता चेक केली जाईल. मग तुम्ही मला प्रश्न विचारता लाडक्या बहिणींनो की आमच्या अंगणवाडीमध्ये किंवा अंगणवाडी सेविकांपर्यंत आतापर्यंत ती इन्फॉर्मेशन आलेलीच नाहीये. तर लाडक्या बहिणींनो घाबरू नका, येणाऱ्या काही दिवसांमध्ये प्रत्येक अंगणवाडी सेविकापर्यंत तुमची इन्फॉर्मेशन येईल. समजा तुम्हाला आत्ताच पाहिजे असेल तर तुम्ही पंचायत समितीमध्ये जावं. कुठे जावं? पंचायत समितीमध्ये जावं. आणि पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तिथे बाल विकास व महिला कल्याण अधिकारी असेल त्याला जाऊन किंवा त्याला विचारून तुमच्या नावाबद्दल किंवा अपात्रतेबद्दल तुम्ही त्याच्याशी चर्चा करू शकता. तुम्हाला ते सगळे इन्फॉर्मेशन देतील. काही ठिकाणी बीडीओ कडे सुद्धा म्हणजेच महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे सुद्धा इन्फॉर्मेशन आलेली नाहीये, तर काही ठिकाणी ते तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ शकणार नाही. मग लाडक्या बहिणींचा तिसरा प्रश्न आहे, बहिणीला जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळतील का? याबद्दलही आदिती तटकरे मॅमनी एक सविस्तर उत्तर दिलेलं आहे की बहिणींची पडताळणी झाली की त्यानंतर त्यांना पैसे दिले जातील. म्हणजेच काय, ज्या बहिणी जून महिन्यापासून अपात्र होत्या त्यांना 4500 रुपये मिळणार आहे, म्हणजे 4500 रुपये एकत्र मिळणार आहे. आणि ज्या बहिणी जुलै महिन्यामध्ये अपात्र झाल्या त्यांना जुलै प्लस ऑगस्टचे 3000 रुपये मिळणार आहे. आणि ज्या बहिणी ऑलरेडी त्यांना जून जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, आपण जे व्हिडिओ घेत आहोत तर त्यामुळे सरकारला आपला निर्णय सुद्धा बदलावा लागत आहे. म्हणजेच आपण एक राईट डायरेक्शनला चाललोय आणि जे अपात्र लाडक्या बहिणी आहे त्यांचा आवाज आपण उठवतोय. बरोबर लक्षात आला? म्हणून तुम्ही सुद्धा मला तुमच्या दादाला सपोर्ट करा, तुम्ही लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं सुद्धा विसरू नका. बघा चौथा क्वेश्चन आहे, जे नियम सांगितलेले आहेत ते बंद होईल का? येस, जे नियम सांगितलेले आहेत ते बंद होतील. कोणते नियम? की एका घरामधून फक्त दोनच महिलांना, दोन महिलांना मिळणार का? तर नाही. एका कुटुंबामध्ये 3-4 महिलांना सुद्धा बघितलं जाईल, त्यांचे जर जे डॉक्युमेंट्स आहे, पात्र आहे, त्यांना मिळणार म्हणजे मिळणार. म्हणजे डॉक्युमेंट क्लिअर असेल तर सर्वांनाच त्या फॅमिलीमध्ये काय मिळणार आहे, पात्रता मिळणार आहे आणि जे काय म्हणतो आपण भत्ता आहे तो सुद्धा मिळणार आहे. मग दादा कधीपर्यंत प्रोसेस होईल? माझ्या लाडक्या बहिणींचा हा प्रश्न आहे. खूप लाडक्या बहिणींना प्रश्न विचारला की ही जी प्रोसेस आहे कधीपर्यंत कंप्लीट होईल? तर शासनाने असा टाइम विधी दिलेला नाहीये, पण शासनाने हे सांगितलेलं आहे की येणाऱ्या 30 दिवसांमध्ये, भाषणामध्ये बोलताना आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलं आहे की येणाऱ्या 30 दिवसांमध्ये काय होईल, सगळी याची पडताळणी होईल आणि ज्या अपात्र ठरलेल्या बहिणी आहेत त्यांची पात्रता आता आम्ही चेक करू आणि जसं त्या पात्र ठरतील तर त्यांना पैसे वाटप सुरू होतील. आलं लक्षात लाडक्या बहिणींनो, म्हणजे घाबरायचं काम नाही. बघा, तुमच्या सगळ्या बहिणींचा आवाज आपण उठवलेला आहे आणि सरकारला ते ऐकावंच लागलं, त्यामुळे हे सगळं झालेलं आहे लाडक्या बहिणींनो. याचं श्रेय सरकारला न देता मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना देतोय. नंतरचा प्रश्न आहे माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडकी बहीण परक्या होतील का? तर नाही, लाडक्या बहिणी परक्या होणार नाही आहेत. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, तुम्ही परक्या होणार नाही आहेत, तुम्ही लाडक्याच राहणार आहात, बरोबर. हे झालेलं आहे तुमच्या युनिटीमुळे. तुम्ही जो व्हिडिओ माझा शेअर केलेला आहे त्याच्या माध्यमातून सरकारला लाडक्या बहिणींना सांगावं लागलं की तुम्ही परक्या होणार नाहीयेत, म्हणजे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. लाडक्या बहिणी भत्ता वाढ होणार का? तर बघा, मला असं म्हणायचं आहे, भत्ता वाढ होईल की नाही होईल याबद्दल देवेंद्र फडणवीस सरकारने आदिती तटकरे मॅमने सुद्धा सांगितलंय की सरकार वेळ आली की भत्ता वाढ करणार आहे. पण मला माझ्या बहिणींतर्फे एक सरकारला म्हणायचं आहे, तुम्ही 1500 वरून 2100 नेण्यापेक्षा, बरोबर, 2100 रुपये भत्ता वाढ देण्यापेक्षा माझ्या सगळ्याच बहिणींना, सगळ्याच बहिणींना, सगळ्याच, बरोबर, जेव्हा तुम्ही इलेक्शन पूर्वी ज्या बहिणींना कोणतीही पडताळणी न करता पात्रता दिलेली होती त्यांना 1500 रुपये तुम्ही पर महिन्याला देत होते, तर ते आता प्रत्येक बहिणीला द्यावे हीच माझी अपेक्षा आहे. आणि माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींनाच हेच म्हणणं आहे की आम्हाला भत्ता वाढ नको आहे, आम्हाला 1500 रुपयेच पाहिजे, फक्त आणि फक्त 1500 रुपये की प्रत्येक महिन्याला आमच्या अकाउंटमध्ये यावे, जेणेकरून आमच्या जे काही फायनान्शियल इश्यूज असतील ते आम्ही सॉर्ट आउट करू. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, सरकारने वाढवून दिलं तर वेल अँड गुडच आहे, पण मला म्हणायचं आहे कोणत्याच बहिणीला अपात्र ठरू नका, प्रत्येक बहिणीला सरसकट 1500 रुपये वाटप करा, बरोबर. पडताळणीला किती दिवस लागतील अजून माझ्या बहिणींचा प्रश्न आहे, तर मी म्हणतो अजून 30 दिवस लागतील आणि या 30 दिवसांमध्ये माझ्या लाडक्या बहिणींना सगळे सगळे जे पैसे आहेत मिळणार आहेत. म्हणजे ज्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाहीये, जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये आणि ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये, त्या प्रत्येक बहिणीला 4500 रुपये मिळेल. त्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये प्लस ऑगस्टचा हप्ता त्यांना 3000 रुपये सरकार देणार आहेत, असं सुद्धा सरकारने अनुसूचित केलेलं आहे. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता म्हणजे फक्त ऑगस्टचाच हप्ता, जूनचा मिळाला जुलैचा मिळालेला, तर ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दल सुद्धा चर्चा झालेली आहे. तर गणपती बाप्पा बरोबर जेव्हा येतील तिथून गौरी पूजनापर्यंत माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये 14वा हप्ता येईल. ज्या पात्र आहेत त्या आणि ज्यांची पडताळणी व्हायची आहे त्यांना सुद्धा याच रेंजमध्ये जर पडताळणी झाली तर याच गणपती बाप्पापासून तर गौरी पूजनापर्यंत पैसे येतील असंही सरकारने सांगितलेलं आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे माझ्या सरकारला, माझ्या लाडकी बहिणींतर्फे माझं एकच म्हणणं आहे सरकारसाठी किंवा एकच विनम्र अभिवादन आहे की माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला पात्र ठरवा, बस माझी दुसरी मागणीच नाही आहे. आमच्या लाडक्या बहिणींचं सुद्धा हेच म्हणणं आहे की आम्हाला काय ठरवा, पात्र ठरवा. तर चला लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या प्रत्येक लाडक्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला काय मिळतील, या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळतील, बरोबर. तर चला तर मग काय म्हणतो आपण, बाय बाय, काळजी घ्या, सगळं व्यवस्थित ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता इथे मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.